नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Ajane career academy या यूट्यूब चॅनलला. बघा, आता नागपूर आरोग्यसेवक 50%च्या विद्यार्थ्यांना नियुक्ती देण्याकरता एक प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे. म्हणजे त्यांना तशा प्रकारचं इन्व्हिटेशन आलेलं आहे, म्हणजेच पदस्थापनेसाठी त्यांना समुपदेशनाकरता बोलवण्यात आलेलं आहे, त्याविषयी हा व्हिडिओ आहे. सोबतच इतर जिल्हा परिषदेचं काय स्टॅटस आहे त्याविषयी सुद्धा थोडक्यात पण महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओतून मिळणार आहे. म्हणून व्हिडिओला सुरुवातपासून शेवटपर्यंत बघा, कारण सर्व जिल्हा परिषदची सेम प्रोसिजर असणार आहे, त्यांना अशाच प्रकारचं बोलवण्यात येणार आहे. तर बघा, आपण सुरुवातीला प्रसिद्धीपत्रक बघू की नागपूर विभागाचं. तर बघा, सुरुवातीला तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की आरोग्यसेवक 50%च्या भरतीबाबत जर विचार केला तर यवतमाळ हा जो जिल्हा होता, या यवतमाळ जिल्ह्यानं सुरुवातीलाच अंतिम यादी लावून या विद्यार्थ्यांना 24 तारखेला म्हणजे 24 मार्चला, काय 24 मार्चला म्हणजे जर विचार केला तर येत्या सोमवारी म्हणजे सोमवार आहे त्या दिवसात, त्या सोमवार या वारी काय आरोग्यसेवक 50% यवतमाळ जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना पदस्थापनेकरता समुपदेशनाकरता बोलवण्यात आलेलं आहे. म्हणजे सांगायचं झालं तर यवतमाळ हा पहिला जिल्हा झाला की त्यांनी विद्यार्थ्यांना समुपदेशनासाठी बोलावलं, म्हणजे त्यांना ते नियुक्ती देणार आहे. त्यानंतर 2 नंबरचा जिल्हा होणार आहे तो म्हणजे कोणता, नागपूर. तर नागपूर या जिल्ह्यानं काय केलेलं आहे, समुपदेशनाकरता विद्यार्थ्यांना बोलावलेलं आहे. तर त्या संदर्भात आपण आता हे बघू, एकदम डिटेलमध्ये रीडिंग करून घेऊ आपण. तर बघा, प्रति ज्या विद्यार्थ्यांना बोलवायचं आहे त्यांचं नाव वगैरे असेल, समुपदेशनास उपस्थित राहण्याबाबत हा विषय आहे. तर उपरोक्त विषयाचे अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की जिल्हा परिषद सरळ सेवा भरती सन 2023 आरोग्यसेवक 50% हंगामी फवारणी कर्मचारी अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली असून अंतिम निवड यादीनुसार पदस्थापना समुपदेशनाद्वारे करण्यात येणार आहे. करिता शुक्रवार दिनांक 28 मार्च 2025 ला 11 वाजता आबासाहेब खेडकर सभागृह जिल्हा परिषद नागपूर येथे समुपदेशन प्रक्रियेकरता न चुकता उपस्थित राहावे. बघा, कधी बोलावलेला आहे त्यांना, तर 28 मार्च 2025 ला. 24 मार्चला यवतमाळवाल्यांनी बोलावलं, 4 दिवसांनी काय आहे नागपूरवाले विद्यार्थ्यांना बोलावण्यात येणार आहे. त्यानंतर जिल्हा नागपूर येथे समुपदेशनासाठी बोलावण्यात आलेला आहे. तर त्यासाठी तुम्हाला न चुकता तिथं उपस्थित राहायचं आहे. पण जर गैरहजर किंवा अनुपस्थित तुम्ही जर असाल, म्हणजे उमेदवार असेल, तर प्रशासकीय दृष्टीने पदस्थापना देण्यात येईल याची नोंद घ्यावी. म्हणजे तुम्ही जर तिथं नियुक्ती घेण्याकरता गेले नाही किंवा त्या समुपदेशनासाठी गेले नाही तर ते प्रशासन ठरवेल तशानुसार तुम्हाला नियुक्ती मिळेल. म्हणजे सांगायचा अर्थ काय, तर इथं समुपदेशनाला गेल्यानंतर तुम्हाला प्रेफरन्स वगैरे द्यावा लागेल. त्या प्रेफरन्सनुसार काय मिळणार आहे, तुमच्या आरोग्यसेवक विद्यार्थ्यांना काय आहे तिथं त्यांना पदस्थापना मिळणार आहे. म्हणजे कोणत्या गावाला त्यांना जायचं आहे ते तिथं निवड करू शकतात. काही प्रेफरन्स असतील त्या प्रेफरन्सनुसार काय मग तुमचं सिलेक्शन तिथं होणार आहे. अशा प्रकारचं काय आहे, यवतमाळच्या नंतर काय नागपूर या जिल्ह्याने काय केलेले आहे तर आपले पदस्थापनेकरता विद्यार्थ्यांना बोलावलेलं आहे. आता बाकीचे जर जिल्हे जर बघितले तर बघा, आता बाकीच्या जिल्ह्यांमध्ये एक अतिशय अपडेट जर बघायची झाली तर अहिल्यानगर विभागाचं, अहिल्यानगर जो जिल्हा आहे आपला, तर या अहिल्यानगर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावणं सुरू झालेलं आहे. पण कोणते विद्यार्थी? हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी जे असतील या हंगामी फवारणीवाल्यांना डीव्हीसाठी त्यांनी बोलावलेलं आहे. बाकीची जिल्हा परिषद जर बघितली बुलढाणा जिल्हा परिषदची, तर बुलढाणा जिल्हा परिषदचे 17 कॅन्डिडेट जवळपास आहेत की त्यांचं डॉक्युमेंट म्हणजे 17 कॅन्डिडेट फवारणीवाले आहेत आणि यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन अजून कंप्लीट झालेलं नाही कदाचित, त्यामुळे यांना थोडासा वेळ लागत आहे. अदरवाईज यांचं सोमवार ते मंगळवार, सोमवारी किंवा मंगळवारी यांची अंतिम निवड यादी येण्याचे चान्सेस आहेत. नंतर काही दिवसानंतर त्यांना बाकीचे जी प्रोसिजर असते म्हणजे डीव्हीसाठी बोलावणं, सॉरी DV म्हणतो समुपदेशनासाठी बोलावणं वगैरे ही होऊ शकते. त्यानंतर अजून जर सांगायचं झालं तर बरेचसे असे जिल्हे आहेत की त्यांचं कार्य जे आहे प्रगतीपथावर आहे. म्हणजे जिल्हा परिषदच्या अंडरमध्ये कोणाचं DV बाकी असेल तर त्यांच्या DV चालू आहे. त्यानंतर कोणाच्या DV झालेल्या असतील तर त्या जिल्ह्याच्या याद्या तयार करणं चालू आहेत, म्हणजे अंतिम निवड याद्या लावणं चालू आहे. मग या अंतिम निवड याद्या काही जिल्ह्यांच्या लागल्या असतील किंवा काही जिल्ह्यांच्या बाकी असतील. या अंतिम याद्या लागल्याच्या नंतर तुम्हाला सेम पद्धतीने समुपदेशनासाठी बोलावल्या जाऊ शकते. आता अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, ते महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी आहे की 50% मध्ये बऱ्याचशा जागा बऱ्याचशा ठिकाणी खाली होत आहेत. खाली होत आहेत म्हणजेच काय, बरेचसे विद्यार्थी NOC देत आहेत. त्याचे NOC देण्याचे वेगवेगळे कारणं आहेत, भरपूर वेळा मी एक्सप्लेन केलेलं आहे. जसे की 40% वाले 50% घेत नाहीत, का घेत नाहीत त्याचे बी लॉजिकल कारण आहे. त्याचं लॉजिकल कारण म्हणजे असं आहे की 50%ची जी भरती आहे हे न्यायालयाच्या अधीन आहे. न्यायालयाच्या अधीन आहे म्हणजे 50% भरतीवरती कोर्ट कचेऱ्या चालूच आहेत हे तुम्हाला माहीत आहे. अजून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या 50%वरती अजूनही न्यायालयामध्ये 2 केसेस काय आहेत, पेंडिंग आहे. मग 2 केसेस पेंडिंग असताना 40% वाले विद्यार्थी 50% जर येत असतील तर ते तर शक्य नाहीच ना, कारण की म्हणजे सरळ सरळ सुखातून दुखात येण्याचा जोगता आहे. कारण की या 2 केसमध्ये पुढे काय होऊ शकते हे कोणीही काही प्रेडिक्ट करू शकत नाही. शक्यता हीच आहे की आरोग्य सेवकच्याच म्हणजे विद्यार्थ्यांच्याच बाजूने हे केस लागेल, परंतु शेवटी न्यायालय आहे, न्यायालयाचा निकाल तो सर्वोपरी असते. म्हणजे 40% वाले विद्यार्थी आवर्जून 50% वाल्या विद्यार्थ्यांना काय देत आहेत, नियुक्त्या देत आहेत. आणि जर कोणी 40% सोडून जर 50% जर येण्याचा प्रयत्न करत असेल आणि कदाचित मे बी ते जॉईन सुद्धा झाले समजा 50%मध्ये, आणि जर 2 ते 3 महिन्याच्या नंतर किंवा 5 ते 6 महिन्याच्या नंतर या कोर्ट केसचा जर निकाल लागला, काय कोर्ट केसचा निकाल लागला आणि भरतीवरती जर काही अनपेक्षित घटना जर झाल्या तर ही भरती कॅन्सल सुद्धा होऊ शकते. ऑब्व्हियसली होऊ शकते असं, there is various chances.
का म्हणजे खूप चान्सेस आहेत अशा गोष्टी होऊ शकतात, म्हणजे अशा गोष्टी होऊ शकतात. म्हणून हे 40% विद्यार्थीवाले काय आहेत, हे हुशार आहेत, स्मार्ट म्हणतात यांना. तर 40% विद्यार्थी 50% मध्ये येत नाही आहे, म्हणून ते जागा बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये रिक्त होत आहे. जसे की यवतमाळमध्ये रिक्त होत आहेत, ज्या बुलढाण्यामध्ये रिक्त होत आहे. त्यामुळे वेटिंगवाल्या विद्यार्थ्यांच्या अशा थोड्याशा कथा पल्लवित होताना आपल्याला दिसत आहे. सोबतच 50% टू 50% सुद्धा आहे, त्यामुळे ते सुद्धा आपल्याला बघायला मिळते. 50% टू 50% म्हणजे एक जिल्हा परिषद सांगतो मी, यवतमाळ ही जिल्हा परिषद जर बघितली तर यवतमाळ या जिल्हा परिषदेतले विद्यार्थी बुलढाणा जिल्हा परिषदमध्ये आहेत, नागपूरमध्ये आहे, जालन्यामध्ये आहे. म्हणजे यवतमाळ या जिल्ह्यातील विद्यार्थी बऱ्याच ठिकाणी आहेत आणि विशेष म्हणजे त्यातले 40% मध्येही भरपूर आहेत वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये. बुलढाणा जिल्ह्यामध्येच त्यातले 4-5 विद्यार्थ्यांच्या वर, 5-6 विद्यार्थ्यांच्या वर बुलढाणा जिल्ह्यातच यातले आहेत. आणि माझ्या माहितीनुसार हे यवतमाळवाले सर्वचे सर्व हा जो जिल्हा आहे यवतमाळ, या यवतमाळ जिल्ह्यामध्ये NOC देण्याच्या तयारीतच आहेत, त्यामुळे रिक्त जागा होत आहेतच. त्यामुळे काय करा विद्यार्थी मित्रांनो, थोडासा पेशन्स ठेवा. पेशन्स ठेवल्यानंतर आपल्या जिल्ह्याची इत्थंभूत माहिती घेण्याचा प्रयत्न करा. जे वेटिंगवाले विद्यार्थी आहेत विशेष करून त्या विद्यार्थ्यांनी सर्च करा की आपल्यासमोर किती विद्यार्थी आहेत. त्यानंतर आपल्यासमोर समजा सिलेक्टेडवाले आणि वेटिंगवाले आणि दोघांची लिस्ट बनवा. लिस्ट बनवल्याच्या नंतर पर्टिक्युलरली प्रत्येक विद्यार्थ्यांशी संपर्क साधा तुमच्यावरचे जे आहेत, त्यात तुम्हाला कल्पना येऊन जाईल की कोणते विद्यार्थी NOC देत आहेत, कोणते देत नाही. त्यानुसार तुम्हाला समजेल की आपली वेटिंग आपल्यापर्यंत म्हणजे क्लिअर होणार आहे की नाही आहे. आणि यामुळे काय तुम्हाला थोडा धीर होईल, म्हणजे तुमची ती विचार प्रक्रिया ती थांबून जाईल. म्हणजे कोणाला विचारण्याचं काम पडणार नाही तुम्हाला की सर वेटिंग क्लिअर होईल का किंवा हे होईल का. विद्यार्थी बऱ्याचदा प्रश्न विचारत राहतात की सर आमची वेटिंग क्लिअर होईल का. तर वेटिंग क्लिअर होणारच आहे, बट तुम्ही जर स्वतःहून जर प्रयत्न करून सर्व गोष्टीचा आढावा जर घेतला तर ते तुम्हालाच कळणार आहे. म्हणजे आता समजा आमच्यासारखे जे विद्यार्थी असतात किंवा व्हिडिओ बनवणारे यूट्यूबर्स असतात, टीचर्स लोक असतात, हे काय करतात, व्हिडिओ बनवतात, त्यांना एक दोन जिल्ह्यांची माहिती असते, संपूर्ण जिल्ह्यांची माहिती तर त्यांच्याकडे सुद्धा नसते. हा ज्यावेळेस माहिती पूर्ण येते त्यावेळेस ते टाकतच राहतात. परंतु तुम्ही पर्टिक्युलरली एकच जिल्ह्यामध्ये आहात आणि तुम्हाला तिथं काय करायचं आहे, सिलेक्शन घ्यायचं आहे, तुमची वेटिंग लिस्टचं स्टॅटस जर तुम्हाला बघायचं असेल तर ऑब्व्हियसली एक सिम्पल आयडिया तुम्हाला सांगतो की तुम्हाला ज्यावेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी वेटिंग करता ईमेल आला होता, त्या ईमेलच्या वेळेस तुम्हाला काय म्हणजे जिल्हा परिषदेचा ईमेल आला होता, त्याच्यामध्ये सर्वच विद्यार्थ्यांची ईमेल ID आहे, त्या ईमेल IDवरून तुम्ही त्यांना संपर्क साधू शकता. किंवा बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये विद्यार्थ्यांचे व्हॉट्सअप ग्रुप आहे, तिथून तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकता. म्हणजे बाकायदा तुम्हाला त्याचा अभ्यास करावा लागेल. काय करावं लागेल, एक पान घ्यायचं, त्याच्यावरती सिलेक्टेड लोक लिहायचे, दुसऱ्या साईडला वेटिंगवाले लोक लिहायचे, त्यानंतर किती जागा रिक्त होतात ते चेक करायचं आणि आपला नंबर किती आहे ते चेक करायचं. याच्यावरून तुम्हालाच माहिती मिळणार आहे की तुमचं सिलेक्शन होणार आहे अथवा नाही. हे वेटिंगवाल्यांसाठी बोलत आहे मी.
बाकीचं काही नाही. बाकीच्या जिल्ह्यांचे जर अपडेट वगैरे जर आले तर ते अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणारच आहे. तर ही आपल्यापर्यंत एकदम ताजी अपडेट म्हणजे कालचीच अपडेट आहे. मी काल रात्रीच बनवणार होतो, परंतु काहीतरी थोडा हेल्थ प्रॉब्लेममुळे व्हिडिओ थोडासा डिले झाला. नाही तर तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे, आरोग्यसेवक भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना, की आपला व्हिडिओ कोणत्याही परिस्थितीत एका तासाच्या आतच अपडेट आल्यानंतर 1-1.5 तासाच्या आतच येत राहतो, परंतु याला जवळपास 12-13 घंटे झालेले आहेत लेट. तर बघा, आता चॅनलला नवीन तर मॅक्झिमम पोट्टे आहेत, सबस्क्राईब जर कोणीही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला दाबून ठेवा. त्यानंतर व्हिडिओला लाईक करायचं अजिबात विसरायचं नाही आणि आपल्या आरोग्यसेवक विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओला शेअर करायचं कधीच विसरायचं नाही. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.